या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस. इको नेचर क्लबच्या माध्यमातून आज प्रदूषण मुक्त करण्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस या दिवसाचं निमित्त साधून सैफुल परिसरातील रस्त्यामधील दुभाजकामध्ये वातानुकूलित व प्रदूषण मुक्त करणारे रोप तसेच शहराच्या सौंदर्यात भर पडणारे असे फुलांचे व कार्बन शोषित करणारे वृक्ष तसेच जास्तीत जास्त ऑक्सिजन देणारे वृक्ष लावण्याचा एक प्रयत्न. आज रोपांचा वृक्षारोपण करण्यास सुरुवात करून महिन्याभरात या दुभाजकांमध्ये शेकडो रोपे लावण्यात येणार आहेत व त्याचे काळजीही घेतली जाणार आहे. आठवड्यापूर्वी या दुभाजकातील सोलापूर महानगरपालिकेच्या स्वच्छतादूत व स्वयंसेवी पर्यावरण मित्र यांच्याकडून स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर आज वृक्षारोपण करण्यात आले. विशेष म्हणजे आज इको नेचर क्लबच्या सदस्या तृतीयपंथी राणी वाघमारे यांच्या हस्ते आज वृक्षारोपण करण्यात आले व पर्यावरणाचा संदेशही देण्यात आला व रस्त्यावरील येणारे जाणारे, वाहतूक करणाऱ्या नागरिकांनाही प्रदूषण नियंत्रण आणण्यासाठी त्यांना प्रबोधनही करण्यात आले. उपस्थितीत पत्रकार समितीचे अध्यक्ष राम हुंडारे, रविकांत रणदिवे, ब्रह्मा माशाळकर, हैदर कुरेशी, साहिल आडते, इकोनेचर क्लबचे मुख्य प्रवर्तक व पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर आदी उपस्थिती व वृक्षारोपण करण्यात आले व राष्ट्रीय नियंत्रण प्रदूषण दिनानिमित्त संदेशही देण्यात आला. डॉक्टर मनोज देवकर, पर्यावरण दूत, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस. प्रत्येक वर्ष 2 डिसेंबर रोजी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस साजरा केला जातो. हा दिवस भोपाळ गॅस त्रासदीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्रदूषण नियंत्रणाचे महत्त्व. प्रदूषण मानवी आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी घातक आहे. प्रदूषणामुळे अनेक आजार निर्माण होतात आणि पर्यावरणाचे संतुलन बिघडते. प्रदूषण नियंत्रणासाठी काही महत्त्वाच्या पावली: वायू प्रदूषण नियंत्रण, जलप्रदूषण नियंत्रण, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, कचरा प्रबंधन. आपण सर्वांनी प्रदूषण नियंत्रणासाठी एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनात काही सोप्या बदल करून प्रदूषण कमी करू शकतो. आपले योगदान. आपण प्रदूषण नियंत्रणासाठी काय करू शकतो याचा विचार करा आणि आपल्या पर्यावरणासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.